छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
काय बोलता? या ठिकाणी चारशे मीटर धावणे मुलींची स्पर्धा, या स्पर्धेचे उद्घाटनाचा कार्यक्रम सन्माननीय सचिनजी चव्हाण साहेब आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे, संपन्न झालेला आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांच्या स्वागतामध्ये स्वागत करायचं आहे. दोनशे मीटर धावणे मुलांची स्पर्धा, सर्वांना विनंती टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं विद्यार्थ्यांचं. या ठिकाणी मुलांची स्पर्धा दोनशे मीटर धावणे ही पार.
एकल अभियान अंचल नारगाव यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी वकील बार असोसिएशनचे उपाध्यक्ष सचिन भाऊ चव्हाण, भाजपा महाराष्ट्र राज्य प्रदेश सचिव ॲडव्होकेट वर्षाताई डहाळे, त्याचबरोबर मधुकर साहेब काजळे, पोलीस अधिकारी हिले मुठे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अरुण कबाडी, रणझुंजार संघटनेचे अशोक बोचरे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. एकल अभियान अंचल नारगाव यांच्या माध्यमातून विजयी झालेल्या खेळाडूस प्रशस्तीपत्र देण्यात आली.